नमस्कार मित्रांनो, तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. क्रीडा धोरण राबवणारे भारतातील पहिले राज्य कोणते? पर्याय ए महाराष्ट्र, बी हरियाणा, सी गुजरात आणि डी राजस्थान. तुमचे उत्तर लगेच कमेंट करा. तर याचे उत्तर आहे पर्याय ए महाराष्ट्र. पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वाधिक तागाचे उत्पादन करणारे राज्य कोणते? पर्याय ए आसाम, बी मध्य प्रदेश, सी पश्चिम बंगाल आणि डी बिहार. तर याचे उत्तर आहे पर्याय सी पश्चिम बंगाल. पाहूया पुढील प्रश्न. महात्मा गांधी यांना राष्ट्रपिता ही पदवी कोणी दिली? पर्याय ए सरदार पटेल, बी पंडित नेहरू, सी लोकमान्य टिळक आणि डी सुभाषचंद्र बोस. तर याचे उत्तर आहे पर्याय डी सुभाषचंद्र बोस. पुढील प्रश्न पहा. स्वतंत्र कृषी अर्थसंकल्प सादर करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? पर्याय ए हरियाणा, बी पंजाब, सी कर्नाटक आणि डी मध्य प्रदेश. तर याचे उत्तर आहे पर्याय सी कर्नाटक. पाहूया पुढील प्रश्न. तीन राजधान्या असलेले भारतातील पहिले राज्य कोणते? पर्याय ए आंध्र प्रदेश, बी मध्य प्रदेश, सी उत्तर प्रदेश आणि डी राजस्थान. तर याचे उत्तर आहे पर्याय ए आंध्र प्रदेश. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. जय हिंद, जय महाराष्ट्र.